काही दिवसापूर्वी ब्लॅक थ्रिप्सचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यावेळेस आमचा विचार आला की मल्चिंगचा वापर करावा किंवा जे सेकंड पेस्ट त्याच्या अगोदर व्हाईट पाहायचा. प्रोडक्शनमध्ये किंवा फील्डमध्ये मल्चिंगमुळे जर शेतकऱ्याचं 2-4 किलो जरी सीड वाढलं तर त्याच्यामध्ये पैशात हिशोब केला ना तर मल्चिंगच्या अमाऊंटपेक्षा खूप मोठा अमाऊंट त्याला मिळतो. या दृष्टीने शेतकऱ्याचा फायदाच असतो, तो प्रॉफिटमध्ये जातो ते जे वाढलेले उत्पन्न. ग्रोइट कंपनी मल्चिंग सोबतच ट्रेलिसिंगचे मटेरियल जसं थ्रेड किंवा तुमचं स्टेकिंगचे वायर किंवा नेट, शेड नेट याच्याच हे प्रोडक्ट तयार करते. त्याच्यानंतर आता नवीनच प्रोडक्ट आलं त्यांचं ग्रोविट सॉइल ग्रुप प्रो. यानुसार शेतकऱ्याला किंवा आम्हाला जो फरक पडला ना, हे रेडी टू Soil Test होतं आणि किती किती वेळेस पण करता येतं आपल्याला. त्याचा डाटा हा PDF मध्ये आपल्याला उपलब्ध होतो. या किटनुसार आपल्याला NPK, humidity, soil temperature, pH आणि EC correct आपल्याला मिळतो. त्यानुसार आपण खताचं नियोजन करू शकतोय. नमस्कार, मी राजेश सिंदूरकर. मी अनंता व्हेजिटेबल सोबत 2009 पासून सुरुवात केलेली आहे. अनंता सीड प्रोडक्शन कंपनी आहे. अनंतामध्ये व्हेजिटेबल सीड्स प्रोडक्शन होतं. ती बुलढाणा जिल्ह्यामध्ये व जालना व औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करते. या इथल्या शेतकऱ्याकडे लँड होल्डिंग कमी असल्यामुळे या एरिया हा बेल्ट हा सीड प्रोडक्शनचा बेल्ट म्हणून नावारूपास आलेला आहे. सीड प्रोडक्शनमुळे शेतकऱ्याचं उत्पन्न बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे व या दृष्टीने नवीन नवीन प्रयोग आम्ही सीड प्रोडक्शन करताना करत असतो. आमची कंपनी मॅक्झिमम एक्सपोर्ट करते सीड्स बल्कमध्ये आणि त्याच्यासाठी आम्हाला डिसीज प्रेशर ह्या गोष्टी नको सीडमध्ये. काही दिवसापूर्वी ब्लॅक थ्रिप्सचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यावेळेस आमचा विचार आला की मल्चिंगचा वापर करावा किंवा जे सेकंड पेस्ट त्याच्या अगोदर व्हाईट पाहायचा. प्रोडक्शनमध्ये किंवा फील्डमध्ये शेतीमध्ये बरेचसे रोग, नवीन नवीन रोग, नवीन नवीन कीड दरवर्षी येते. त्याच्यासाठी कंट्रोलसाठी एक केमिकल आपण वापरू शकतो. केमिकलला पण पर्याय किती वापरणार आहात? थोडंफार नॅचरली जर कंट्रोल झालं पेस्ट थोड्या प्रमाणात जरी झालं तर त्याचा फायदा चांगल्या प्रकारे आम्हाला होऊ शकतो. तसंच याच्यासाठी थोडंसं मल्चिंगचं जवळपास 10 वर्षापूर्वी मल्चिंगचा एक कॉन्सेप्ट आपल्या डोक्यात आला होता. मल्चिंग आम्ही वापरल्यापासून थोडंसं ते डिसीज प्रेशर हे कंट्रोल व्हायला थोडंसं मदत झाली शेतकऱ्याला. पण जवळपास सुरुवातीला ट्रायल बेसवरच आम्ही मल्चिंग केलं, कारण की या भागामध्ये 100% मल्चिंगला शेतकरी तयार नव्हते. जे शेतकरी चांगले करणार आहे, ज्यांच्याकडे नेट केजेसमध्ये जास्त नेट केजेस करतो प्रोडक्शन, त्या लोकांकडे ट्रायल आम्ही घेतलं. ट्रायलमध्ये ते सक्सेस झाले. सक्सेस झाल्यानंतर 2-3 वर्षामध्ये शेतकऱ्याची मागणी वाढली नाही. तसेच ग्रोविट कंपनीसोबत संपर्क 7 वर्षापूर्वी आला. ग्रोविटची मल्चिंग आम्ही अगोदर ते दुसऱ्या कंपनीची वापरायची, ग्रोविटची 7 वर्षापासून वापरणं सुरू. शेवटी प्रोडक्शन करतो म्हणजे आम्ही फील्डवर कंटिन्यू जातो. आम्हाला कळते की कोणती मल्चिंग खराब आहे, कोणती चांगली आहे. ज्याची चांगली असेल ती शेतकऱ्याला द्यावं. बऱ्याचशा कंपन्या आहे की मल्चिंगमध्ये 25 मायक्रॉन म्हणते, मिळत नाही. तर ग्रोविटमध्ये ग्रो 6 नावाची मल्चिंग वापरतो व्हेजिटेबलसाठी. आमचं 6 महिन्याचं क्रॉप असतं. 6 महिने कंप्लीट झाल्यावर पण मल्चिंगमध्ये काही डिफेक्ट होत नाही. मल्चिंग चांगली आहे. मल्चिंगचा वापर पण चांगला शेतकरी करते आणि शेतकऱ्याची मागणी पण की चांगली क्वालिटीची मल्चिंग मिळावी. एक विशेष म्हणजे त्याच्यावर जे सिल्वर कोट आहे ग्रोविट ग्रो 6चा, तो कोट पण चांगला आहे. सिल्वर कोटमुळे थोडंसं सेटिंग पेस्टचा अटॅक थोडासा कमी होतो आणि जशी टाकली मल्चिंग आपण ना फाटत नाही कुठं क्रॉप संपुष्ट, ना कुठं तडे जात नाही मल्चिंगला. मल्चिंग ही चांगल्या क्वालिटीचं आहे. या गोष्टीमुळे शेतकऱ्याचं उत्पन्न पण वाढलं. मल्चिंगमुळे जर शेतकऱ्याचं 2-4 किलो जरी सीड वाढलं तर त्याच्यामध्ये पैसे हिशोब केला ना तर मल्चिंगच्या अमाऊंटपेक्षा खूप मोठा अमाऊंट त्याला मिळतो. या दृष्टीने शेतकऱ्याचा फायदाच असतो, तो प्रॉफिटमध्ये जातो ते जे वाढलेले उत्पन्न. हा भागात थोडं पाणी कमी असते, शेतकरी लँड होल्डिंग कमी असल्यामुळे जमीन ही हलकी जमीन आहे आणि ड्रीप इरिगेशन करते शेतकरी, पण पाणी ड्रीपमुळे आणि मल्चिंगमुळे थोडंसं मॉइश्चर जमिनीतलं उदाचं प्रमाण कमी झालं. सुरुवातीला जे पाणी आम्ही रेग्युलर द्यायला लागत होतो ते पाणी थोडंसं कमी द्यायला लागतं. मल्चिंगमुळे एक विशेष आहे, सीड प्रोडक्शनमध्ये EC pH हे फार मोठे रोल प्ले करतात. EC वाढला तर तुमचं उत्पन्नात फरक प्रश्न आहे, pH वाढला तरी तेच प्रॉब्लेम आहे, झाडाची वाढ व्यवस्थित होत. त्याच्यासाठी मल्चिंगमुळे मॉइश्चर जमिनीत टिकून राहतं. मल्चिंगमुळे मॉइश्चर चांगलं असल्यामुळे पिकं पण चांगली वाढ होते, पोलिनेशनचा विंडो व्यवस्थित राहतो. कारण शेवटी आम्ही जी क्रॉसिंग करतो ते क्रॉसिंग हा विंडोमध्ये कंप्लीट झाला तरच उत्पन्न शेतकऱ्याला मिळतं. सीड सेटिंग चांगलं होतं, डिसीज प्रेशर कमी होतं आणि एक्सपोर्ट करायचं म्हटल्यावर डिसीजचे क्वारंटाईन डिसीज आम्हाला आहेच प्रोडक्शनला, ते येऊ नये म्हणून बराचसा रोल मल्चिंग पण प्ले करतो. नेट केजेस जसं प्ले करता रोल, तसं मल्चिंग पण एक मुख्य रोल प्ले करतो. ग्रोइटपासून आम्ही जे 7 वर्षापासून जोडलं त्याला मुख्य कारण आहे की त्यांचं जसं आम्ही डिमांड केली, आमचा विंडो फिक्स असतो, स्टॉक आम्ही जास्त ठेवू शकत नाही. जेव्हा पण आम्हाला मल्चिंग लागेल त्यांनी ऑर्डर दिल्यापासून आम्हाला 8 दिवसाच्या आत मल्चिंग प्रोव्हाइड करली, ती पण त्याच क्वालिटीची, क्वालिटीमध्ये कुठंच फरक पडला नाही. तसेच इथला जे स्टॉप आहे त्यांचा ग्रोइटचा, ते स्टॉप पण ऑफिसला आमच्या येतो, फील्डवर पण जातो, कंटिन्यू त्यांचे व्हिजिट चालू असतं. इव्हन आमच्या ऑफिसमधून ते लिस्ट घेतो, त्यांच्या हिशोबाने ते क्रॉस चेक करते, आमचे स्टॉप पण क्रॉस चेक करते की कुठं काही जर डिफेक्ट असेल मल्चिंगमध्ये तर त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी. पण 7 वर्षामध्ये आतापर्यंत तरी असं काही फोन कंपनीला आम्ही केला नाही की मल्चिंग तुमची खराब आहे किंवा काय. स्टॉप इथला चांगला आहे, फॉलोअप घेतो, कंटिन्यू ऑफिसला येतो, ऑर्डरची रिक्वायरमेंट विचारतो आणि ऑर्डर प्रोव्हाइड करूस तर ते फॉलोअप घेतो. ग्रोइट कंपनी मल्चिंग सोबतच ट्रेलिसिंगचे मटेरियल जसं थ्रेड किंवा तुमचं स्टेकिंगचे वायर किंवा नेट, शेड नेट, त्याच्याच हे प्रोडक्ट तयार करते. त्याच्यानंतर आता नवीनच प्रोडक्ट आलं त्यांचं ग्रोविट सॉइल ग्रुप प्रो. यानुसार शेतकऱ्याला किंवा आम्हाला जो फरक पडला ना, हे रेडी टू Soil Test होतं आणि किती किती वेळेस पण करता येतं आपल्याला. याचा डाटा हा PDF मध्ये आपल्याला उपलब्ध होतो. या किटनुसार आपल्याला NPK, humidity, soil temperature pH आणि EC correct आपल्याला मिळतं. त्यानुसार आपण खताचं नियोजन करू शकतोय, पाण्याचं नियोजन करू शकतोय किंवा टेम्परेचर कसं आहे ते पण बघू शकतो, सॉइल टेम्परेचर. त्यानुसार आपण निर्णय पण घेऊ शकतो आपल्याला करायचं काय म्हणून. तसेच किटचा वापर करून आपण नेक्स्ट सीझनमध्ये सॉइलमध्ये कोणतं पीक घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे व त्या पिकासाठी किती प्रमाणात खतं, कोणते खतं द्यायला पाहिजे याचा पण आपल्याला अनालिसिस होऊ शकतो या किटचा वापर करून. तसेच हे आपल्या मोबाईलला कनेक्ट असल्यामुळं आपल्या मोबाईलमध्ये पण याचा डाटा आपल्याला उपलब्ध होऊ शकतो व याचा फायदा पिकाला कोणते न्यूट्रिएंट्स आपल्याला द्यायला पाहिजे, कोणत्या टायमाला द्यायला पाहिजे, ॲट अ टाइम आपल्याला ते कळतंय की पीक किती न्यूट्रन घ्या राहिलं, आपण टाकलं किती, घ्या किती राहिलं, कोणतं न्यूट्रन कमी पडलंय, त्यानुसार आपण याचा टेस्ट करून आपण त्याचा खताचा वापर करू शकतो. धन्यवाद.
Grow it. We help you grow.